नमस्कार मैत्रिणींनो, हे पहा, मी इथे गुलाबजाम केले आहेत, डबल फुगणारे गुलाबजाम. चला आपण रेसिपी बघूया. तर मी इथे अर्धा किलो खवा घेतला आहे. प्युअर खवा या आमच्या गावाकडचं स्पेशली शौर्य म्हणजे माझा मुलगा, त्याच्या आत्याने स्पेशल त्याच्यासाठी दिला आहे. एक वर्षाची मुलगी आहे माझी, तिला गुलाबजाम एवढे आवडतात ना, गोड वस्तू कोणते मस्त तिला भरपूर आवडतात, तर स्पेशल त्याच्यासाठी. तर मी ते अर्धा किलो खवा घेतला होता, त्यासाठी एक अर्धी वाटी रवा घेतला आहे आणि एक वाटी मोठी एक वाटी मैदा. तर त्यातलं मी फक्त अर्धेच टाकले, आता अर्धं ठेवून दिलं. तर मी ते एक चिमूट सोडा टाकला आहे, खायचा सोडा, आणि एक चिमूट मीठ. मीठ तुम्ही आवर्जून टाका गुलाबजामुनमध्ये. मीठ कोणी म्हणते नाही काय, पण मीठ टाकल्याने कोणत्याही गोड्या वस्तूला जर तुम्ही मीठ टाकलं ना, त्याची चव अजून जास्त वाढते. तर मी मळून घेते, तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लवकरात लवकर चला आत्ताच. तर मी ते छान पीठ मळून घेतले आहे. हे बघा, मला थोडंसं हे पातळ वाटतं आहे, तर मग आपण जो उरलेला मैदा जो होता ना तो टाकून घेऊ. म्हणजे अर्धा किलोला परफेक्ट एक वाटी मैदा, अर्धी वाटी म्हणजे आपलं खायचं पोहे खायचा चमचा, दोन चमचे रवा टाकला ना की एकदम मस्त होतात. रव्यानी जो आतमध्ये जो स्पंज असतो ना, तसे गुलाबजाम होतात एकदम, म्हणजे रस पितात ते गुलाबजाम छान, एकदम छान गुलाबजाम होतात. तुम्ही नक्की करून बघा. हे बघा, इतकं सॉफ्ट मी पीठ केलं आहे. तोपर्यंत आता आपण चाचणी करायला घेऊया. तर चाचणीसाठी मी तीन वाट्या साखर घेतली आहे. एकदम परफेक्ट माझं एकदम म्हणजे जास्त पण पाक नव्हता झाला आणि उरला पण नव्हता, एकदम परफेक्ट पाक झाला होता माझा. आणि तीन वाट्या साखरला तीन वाट्या साखर टाकली मी इथं. बरोबर प्रमाण करायचं. मी इथे बरोबर तुम्हाला मोजून दाखवलं आहे. तीन वाट्या साखरला तीन वाटी पाणी. तिथं आपण हलवून छान याला खळखळीत उकळी आणून घेऊया. मी इथं इल विलायची सोलून दोन विलायच्या टाकल्यात मी इथे. तो व्हिडिओ माझ्याकडून राहायला वाटतं, चालू नाही केला मी. तुम्ही नक्की टाका. आणि इथे मी सात ते आठ काड्या केशरच्या टाकल्या आहेत, त्यांनी क कलर छान येतो गुलाबजामुनला.
आपण छान हे हलवून घेऊयात. एक उकळी आली आहे, परत त्याला एक दोन मिनटंच आपण उकळी येऊ देऊया. छान खळखळीत उकळी आली की आपला पाक तयार होईल. मी तुम्हाला दाखवते हातावर घेऊन की गुलाबजामाचा पाक एकदम परफेक्ट कसा तयार होतो. हे बघा, तुम्हाला दिसते एकदम चिकट चिकट झाला पाहिजे हाताला, तर तुमचे छान होतात, नाही तर गुलाबजामुन जास्त दिवस टिकत नाही, मग तुमचे ते खराब होतात. पाक परफेक्ट जमला पाहिजे, म्हणजे तो आतपर्यंत गुलाबजामुनचा आतपर्यंत जाईल. तर आपला पाक झाला आहे. इथे मी जे आपला खवा मळून घेतला होता ते आता परत एकदा त्याला एक हात देऊन घेते, सॉफ्ट करून घेते एकदा. हे बघा, एकदम सॉफ्ट असा झाला आहे. तर आता आपण छान छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. हे बघा, ह्या साईजचे केले तरी डबल होतात. मी तुम्हाला करून दाखवतेच, पण डबल होतात, खूप छान फुगतात ते गुलाबजाम. तुम्ही मैदा कमी टाका, जितकं तुमची क्वांटिटी असेल. आता माझा खवाचं प्रमाण वेगळं होतं. हे बघा, एकही क्रॅक कुठेच एकही क्रॅक अजिबात गेलेला नाही आहे. एकदम सॉफ्ट आणि छान झालेले आहेत. जितकं तुम्ही पीठ मळाल ना तितके सॉफ्ट होतात. तर आपण एका साईडला आता तेल गरम करायला ठेवले. ते गरम झाले की नाही आपण थोडंसं खव्याचं एक पिठाचं एक टाकून बघूया ते होतं की नाही. हे बघा, छान झाले. आता सगळे आपण सगळे म्हणजे जितके मावतील तितके गुलाबजाम आपण टाकून ते तळून घेऊया. पण गॅस एकदम स्लो थोडासा मीडियम ठेवला चालतं, पण हाय अजिबात नको आहे. कारण जर हाय फ्लेम जर ठेवली तुम्ही तर गुलाबजामुन वरतून करपतील आणि आतमधून कच्चे राहतील. तसे आपल्याला अजिबात नको आहे. तर मीडियम हायवर, मीडियम लोवर, मीडियम हाय नाही, सॉरी, मीडियम लोवर गॅस ठेवायचा. हे बघा, एकदम छान होतात. आता एक साईड झाली की आपण पलटून घेऊयात. हे बघा, छान आत्ताच आपले बघू शकताय तुम्ही गुलाबजाम आत्ताच आपले फुगायला तयार झाले. फुगायला मस्तपैकी आपले फुगलेत ते. त्याची प्रोसेस तर चालूच आहे फुगायची. हे बघा, परत एकदा तुम्हाला दाखवते मी हलवून. मस्त एकदम छान आणि आतपर्यंत ते शिजून द्यायचे. कमी गॅसवर केले ना की आतपर्यंत ते छान शिजतात आणि छान होतात ते. हे बघा, आता आपले गुलाबजामुन एकदम छान तळ थोडेसे अजून आपण तळून ठेवूया. कलर तर छान आला आहे गुलाबजामुनचा. तर आता आपण हे काढून घेऊया. हे बघा, एकदम मस्त गुलाबजामुन तोंडात टाकताच विरघळतील ना असे गुलाबजामुन आपले तयार होतात.
मस्त आपण हे काढून घेऊया. तर आपण असेच दुसरे पण सगळे गुलाबजाम तळून घेऊया. हे बघा, दुसरे पण मी फास्ट दाखवलं आहे, कारण तुम्हाला जर तळण्याचं मी दाखवलं तर ते तुम्ही म्हणाल की किती बोर करते. असं न करता पटापट मी तुम्हाला करून दाखवते, म्हणजे तुम्ही पण लगेच गुलाबजामुन करायला रेडी. हे बघा, आपले झाले. आता आपला पाक पण रेडी आहे. तर आपण थोडासा पाक गरमच राहू द्यायचा, म्हणजे तो छान मुरून जाईल गुलाबजामुनमध्ये. तुम्ही आता थोडं थोडं करून सगळेच गुलाबजामुन टाकून देतो, म्हणजे कोमटपेक्षा जास्त गरम आहे आपला, म्हणजे आपण हात लावू इतपत गरम आहे. हे बघा, आपण थोडे सगळे गुलाबजाम त्यात टाकून देऊ. हे बघा, एकदम परफेक्ट ते मस्तपैकी पिळतील आता. हां, हे बघा, मस्त एकदम परफेक्ट तोंडात टाकताच विरघळणारे गुलाबजामुन आपले रेडी झाले आहेत. तर तुम्ही ही रेसिपी करून बघा आणि माझ्याशी शेअर करा, कमेंट करा, कसे झाले ते नक्की कळवा.